मी या दोन्ही नेत्यांना विनंती करतो, त्यांनी या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज
की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
नमस्कार, मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आज आपण आलेलो आहोत वरळी डोम येथे, जिथे आज या दिवसाची सगळेच आतुरतेने वाट बघतायत, कारण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे आजच्या विजयी मेळाव्याकडे. आणि एकाच व्यासपीठावरती अनेक वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे सुद्धा खूप गर्दी आहे, डोम मध्ये सुद्धा अर्धी गर्दी आहे, म्हणजे सात आठ हजार माणसांपेक्षाही जास्त लोकांची संख्या इथे आहे. मराठी भाषेसाठी इथे मराठी माणसं आज उभे राहत आहेत. माझ्या मागे काही माणसं आहेत, सामान्य माणसं आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया त्यांची मतं काय आहेत ती जाणून घेऊया. सगळी जण पहिल्यात आधी नमस्कार, आणि तुम्ही कुठून आलेले आहात?
मॅडम, आम्ही ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातली वासिन एक शहर आहे. मी मनसेचा शहराध्यक्ष आहे आणि आज आम्ही इथे फक्त मराठी म्हणून आलेलो आहोत.
मला तोच प्रश्न विचारायचा की इथे सांगण्यात येते की कुठलाही पक्ष म्हणून आज तुम्ही येत नाही आहात, मराठी माणसं ही मराठी भाषेविषयी येतात, मराठी भाषेसाठी येतात. काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला आज मराठी भाषेला कुठे दुय्यम स्थान मिळतंय का, काय होत?
मॅडम, कसं आहे, प्रत्येक राज्याची राज्यभाषा ही आहे. राज साहेबांचं असो वा उद्धव साहेबांचं, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठीचा मान हा राखलाच पाहिजे. आमचा कुठल्या भाषेला विरोध नाही, पण महाराष्ट्रामध्ये आमच्या मराठीचा मान हा राखलाच पाहिजे व त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
आज ठाकरे बंधू एकत्र दिसत आहेत, दोन्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत, तर तुमच्या भावना कशा आहेत?
मॅडम, कसं आहे, शेवटी मराठी माणूस एक होतोय हा एक आनंदाचा क्षण आहे आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं. ते का वेगळे झाले तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आम्ही मराठी म्हणून आज ते एकत्र येत आहे, आम्हाला खूप आनंद होतोय आणि भविष्यात ही युती रा युती व्हावी आणि मराठी म्हणून एक व्हावं हीच आमची इच्छा आहे मॅडम.
म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रात ताकदीने बघायला मिळेल का?
नाही, बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे उद्धव राजसाहेब दोघे ताकदीने तुम्हाला बघायला भेटेल.
तुम्हाला एक सांगतो, जो मीरा भाईंदरचा जो विचारला प्रश्न तुम्ही, सध्या जो सगळीकडे गाजतोय, ॲक्च्युली जे हिंदी मीडियावाले दाखवतात त्याला मारलेलं दाखवतात, परंतु त्याच्या हॉटेलमध्ये जाऊन तिथे त्याला पाणी मागितलं, पाणी मागितल्यानंतर मग ते सगळे जे पदाधिकारी होते ते पाणी मागितल्यावर त्यांनी प्रश्न विचारला की हा काय कार्यक्रम चालू आहे, कशाचं तुम्ही मिरवणूक काढली? तर ह्यांनी सांगितलं की जी आर रद्द झालेला आहे आणि मराठीची ही जी सक्ती आहे ही योग्य आहे, जी त्याचा विजय मिरवणूक होती. आणि नंतर तो बोलला की इथं मीरा रोडला तर सगळे हिंदीच चालतं. मग त्याला प्रश्न विचारला की तू कुठं राहतो? महाराष्ट्रात राहतो. मग महाराष्ट्रात राहतो, तुला marathi येत नाही का? तू marathi बोलू शकत नाही का? इथं राहायचं, पैसे कमवायचे, संपत्ती कमवायची, बिल्डिंगा बांधायच्या, करोडोच्या घरं घ्यायची आणि तिकडं गावाकडे पैसा पाठवायचा राहिलेला, मग तुम्ही महाराष्ट्रात येऊन करता काय? मग तेवढ्यासाठीच पण मराठीचा सन्मान ठेवायचा नाही. त्यामुळे त्याला जी प- मनसेचे जे पदाधिकारी होते त्यांनी जी रिॲक्शन दिली ही अतिशय योग्य होती आणि ती अ, चुकीची होती असं कोणी म्हणणार नाही. फक्त त्याला जे मारलं ह्याचं जे म्हणतात काही लोक समर्थन केलं नाही, परंतु त्यांनी जी भाषा वापरली, त्याला जे उत्तर दिलं ते योग्यच उत्तर होतं. आणि
मी पंजाबी असून पण marathi बोलतो. माझा जन्म पण इथे झालाय, माझी जन्मभूमी पण हे आहे. माझं नाव गुरुचरण सिंग लक्की आहे. मी सायन जी टी बी नगरला राहतो आणि माझं शिक्षण पण माझी जे शाळा होती तिथे पण marathi होते आणि प्रत्येकाला marathi यायलाच पाहिजे. अं, माझे आता जे समोर आहेत भाऊ त्यांना पण मी अं, नमस्कार आणि सत्कार देतो. आणि जे वेळे पण ज्यांना पण marathi येत नाही त्यांना पण शिक्षा शिकायला पाहिजे.
या इतिहासामध्ये एक नवीन दिवस झाला. आज पूर्ण देशाला, जगाला कळून चुकलंय की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाकरे ब्रँड काय आहे ते आज कळणार लोकांना. आज बघा किती गर्दी बाहेर, अजून किती लाखो पब्लिक येणार आहे. ते आजचा दिवस म्हणजे आमच्या शिवसैनिकांसाठी हा खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे. म्हणजे आम्हाला सांग आम्हाला असं वाटतं की हा केवढा मोठा आमच्यासाठी नवीन आमचा नवीन जन्म झाला असं वाटलं आम्हाला. बाळासाहेब ही शिवसेना ही marathi माणसासाठी स्थापन केलेली आहे. बाळासाहेबांचं पहिलं वाक्य काय होतं? ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि आज त्याचं कळ याच्या पुढे या राजकारणात महाराष्ट्रामध्ये रा- ठाकरे ब्रँडची सत्ता आल्याशिवाय शंभर टक्के सत्ता येणार महाराष्ट्र ब्रँ- ठाकरे ब्रँडची, ते आल्याशिवाय राहणार नाही. महापालिका तर आमची असणारच, महापालिका ही marathi माणसांचीच आहे. मुंबई आमच्या महाराष्ट्र मराठ्यांची, नाही कुणाच्या बापाची. हे वाक्य बोलून बोलून दाखवू आम्ही पुढे याच्या पुढे. ते इतर पक्षाने घेतले, भाजपचे स्वतः कार्यकर्ते राहिलेत का आता? ते शंभर टक्के इकडून तिकडून घेतलेले आहेत. ज्यांच्यावरती आरोप झालेत, कुणाचे आरोप आहेत, बलात्कारचे आरोप आहेत, भ्रष्टाचार आरोप आहेत, हे विरोधक बोलतायत. ते तुम्हाला मीडियाला पण माहिती आहे ते का गेलेत ते. आपली झेल अटक वाचवण्यासाठी आणि आपला प्रॉपर्टी वाचवण्यासाठी ते गेलेले आहेत.
मुंबई आमच्या ठाकरेंची,
नाही कुणाच्या बापाची,
मुंबई आमच्या बाळासाहेबांची,
नाही कुणाच्या बापाची.
Thackeray brand, Thackeray brand.
नुकतंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे विजय मेळावा इथे भाषण झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता प्रचंड संख्येने गर्दी आनंदात आणि उत्साहात बाहेर पडते. आपण ह्यांना विचारूया भाषणातले कोणते मुद्दे त्यांना आवडले आणि ही युती पुढेही राजकारणात दिसेल का, त्यांचा आनंद कसा आहे, ह्या सगळ्याबद्दल जाणून घेऊया. काय सांगाल, भाषणातले कोणते मुद्दे तुम्हाला आवडले?
मॅडम, खरं सांगायला झालं तर भाषणातल्या मुद्द्यामध्ये एक सर्व संपूर्ण जो मराठी माणूस हा एकत्र आला त्याचा आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे. कारण इथं कुठली जात पाहिली नाही, कुठला धर्म पाहिला नाही, फक्त एक मराठी माणूस एकत्र आला आणि तो हा अखेरपर्यंत असाच एकत्र राहावा हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि ते आज या दोन्ही साहेबांनी आमची इच्छा पूर्ण केली, याच्यापेक्षा आम्हाला काही नको बस.
ते बघून दोन भाऊ जेव्हा एकत्र होतात, आम्ही पण आता दोन भाऊ आहोत, दोन भाऊ जेव्हा एकत्र होतात अख्ख्या गावापासून घरापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाहिलेले आज जे काय घडलेलं आहे ते सर्व ते अनुभव आज सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि असाच कायम याच्या पुढेही मराठी माणूस असू दे आणि हे दोन भाऊ हे कायम एकत्र राहिले पाहिजे अशी मराठी माणसाची इच्छा आहे.
सदैव आमच्या सदैव शुभेच्छा आहेत आणि आम्ही आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत की मराठी माणसाने की जर महाराष्ट्र वाचवायचा असेल तर एकत्र राहायलाच हवं आणि त्याच्यासाठी ह्या दोन भावांनी एकत्र राहायला हवं आणि त्याच्यासाठी आम्हाला सगळ्या आमचा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा.
काय सांगाल, विजयी मेळावा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांचे इथे आज भाषण झालेलं आहे.
मेळाव्यापेक्षा म्हणणं की आज आमचा गुढीपाडवा आनंद, दोन भाऊ एकत्र झाले हे जगाच्या पोटात दुखत असेल पण आम्हाला जो आनंद झाला ते आम्ही शब्दात सांगू शकत नाही.
भाषणातला कुठला मुद्दा, म्हणजे मी पहिले तर विचारेन जेव्हा राज ठाकरे एका बाजूने येत होते आणि उद्धव ठाकरे येत होते आणि दोन्ही बंधूंनी एकमेकांना मिळून एकत्र जे आलेले आहेत तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
खूप छान होतं म्हणून
असं रडा रडा अक्षरशः डोळ्यात अश्रू आले खरंच. असं व्हायला पाहिजे होतं आणि हे छान झालं. आणि हे काम कोणी फडणवीस यांनी केलंय, एकदम छान केलं, मस्त केलं, तर खूपच छान केलं, चांगल्यासाठी केलं.
मी तुम्हाला विचारेन कोणते भाषणातले मुद्दे तुम्हाला आवडले जे तुम्ही
भाषणाचे मुद्दे तर सोडा, पण आज जो आपण हा ठाकरे ब्रँड आपण बघतोय हा ब्रँड मार्केटमधला नाही तर हा मराठीच्या मनातला ब्रँड आहे आणि अखंड मुंबईमध्ये आज हा सगळं प्रदर्शन दिसत आहे.
आता ही युती पुढे सुद्धा राजकारणात दिसेल का, काय वाटतं तुम्हाला?
जर ही युती अशीच राहिली तर विरोधकांचा पूर्ण नायनाट होऊन जाईल आणि पुन्हा एकदा ही मुंबईवरती ठाकरेंचं राज्य येणार.
तुम्हाला सगळ्यांना आज जर का राज ठाकरे उद्धव ठाकरे ऐकत असतील तर तुमच्या सगळ्यांच्या भावना व्यक्त करायच्या असतील तर त्या काय असतील किंवा तुम्हाला काय सांगावं असं वाटेल?
आम्हाला एक जसं एक कुटुंब एकत्र झालंय तसं पूर्ण एक महाराष्ट्र एकवटलाय आणि सगळ्यांच्या मनामनामध्ये जी इच्छा होती महाराष्ट्राच्या दोन भावांनी एकत्र यावं हे प्रत्येक मनाच्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांची इच्छा ती आज पूर्ण झालेली आहे. खूप आनंद वाटला.
खूप आनंद झाला आम्हा लोकांना, खूप खूप आनंद झाला.
म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना जी ताकदवान शिवसेना आपण म्हणायचो ती महाराष्ट्रात पुन्हा तो वाघ गर्जना होईल का?
गर्जना होणार, शंभर टक्के वाघ गर्जना होणार.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
जय शिवाजी.
शिवसेनेचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा दिवस पाहायला खरं तर आमचे बाळासाहेब असायला हवे होते आणि बाळासाहेब आम्हाला कुठेतरी पाहतायत आणि बाळासाहेब म्हणतायत, आले माझे बछडे एकत्र आले, आज आले माझे हे वाघ एकत्र आले. आज मराठी माणसाचं ऐक्य होत असताना आज इथे दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि हे ही खरं तर महाराष्ट्राच्या एका वेगळ्या राजकारणाची नांदी आहे. हे मराठी माणसाच्या हितासाठी होतं, मराठीच्या स्वाभिमानासाठी, महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी हे फार गरजेचं आहे. चला ठीक आहे, वीस वर्ष गेले, देर आहे पण दुरुस्त आहे. आज तुम्हाला सांगतो, आज हा आमचा लढा कुण्या भाषेच्या विरोधातला नाही, कुण्या धर्मपंथ प्रांताच्या विरोधातला नाही. हा लढा आमच्या हक्कासाठी आहे, आमच्या मायबोलीच्या रक्षणासाठी आहे, आमच्या मराठीच्या रक्षणासाठी आहे. लक्षात घ्या, माय मरो आणि मावशी जगो असं आम्ही कधी होऊ देणार नाही. आपण म्हणतो, कायम म्हणत आलो, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, परी आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. इथून पुढे ते नाही, आपुल्याच घरात ज्या दिवशी हाल दिसतील त्या दिवशी कानामागे सणसणीत आवाज सुद्धा निघेल, एवढंच सांगेल. दुसरी गोष्ट, आपण म्हणतो हा उत्साह आहे शिवसैनिकांचा, माय मरो मावशी जगो, अजिबात नाही. आम्हाला कोणी मावशी नाही हो, आमची भाषा अभिजात आहे. आता ह्यांनीच दर्जा दिला ना आमच्या मराठीला, यांनी दर्जा दिला, आमच्यावर कुठले उपकार केले नाही. माझी मराठी अभिजात आहे आणि अभिजातचा अर्थ कळतो का ह्यांना? अभिजात म्हणजे कुठल्याही पोट भाषेतून भाषेतून तिचा जन्म झाला नाही, ती एक स्वयंभू भाषा आहे. मग कसल्या आल्या मावशा? बरं चला, मावशाही पकडल्या. आमच्या बाजूला एकवीस शेजारणी आहेत, त्या शेजारणींनी आपापल्या घरात सुखा नांदावा, आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नये. आम्ही मराठी माणूस सहिष्णू आहोत, आम्ही सगळ्यांना सामावून घेतो, आम्ही सगळ्या भाषांना, सगळ्या पंत प्रांतांना आत्मसात करतो. पण ज्यावेळेस माझ्या मराठीच्या आत्मसन्मानाची मानाची गोष्ट येते त्यावेळेस जर आम्हाला असं वटारून दाखवाल तर कानफाड लाल होणार, होणार आणि होणार, एवढंच सांगेल.
जे आम्हाला पाहिजे होतं मराठी माणसाला, ती एकजूट जी पाहायला मिळाली, ते एकदम व्यवस्थित झालं.
काय सांगाल, आज मराठी मुद्द्यावरती हे एकत्र आले होते, आता भाषणानंतर तुम्हाला काय वाटतं, ही युती पुढे सुद्धा अशी बघायला राजकारणात?
महाराष्ट्राच्या भल्यासाठी युती होणं गरजेचं आहे, मराठी माणसासाठी युती होणं गरजेचं आहे. आणि दोन्ही आता नेत्यांच्या भाषणावरून एक सिद्ध झालं आहे की युती शंभर टक्के होणार, ही काळाची गरज आहे.
कोणते मुद्दे भाषणातले तुम्हाला आवडले असं जर विचारलं तर ते कोणते मुद्दे असतील जे तुम्हाला भाषण दोघांचेही झालं त्यातले ते तुम्हाला
म्हणजे जसं आता ते सदावर्ते जो माणूस मराठी असून नालायकपणा बोलतो, काहीतरी ब्रँड देतो चॅनलला, त्या मुद्द्यावरच उद्धव साहेब आणि राजसाहेब बोललेले आहेत की आज जे आपलं सरकार आहे हे पूर्ण मराठीदृष्ट्या आहे. हिंदीची सक्ती, आम्ही हिंदीला विरोध नाही, हिंदी सक्ती आहे त्याला विरोध आहे. हिंदी भाषा असावी, परंतु आज छोट्या मुलांवर पहिली ते चौथी पर्यंत आम्ही पण शिकलो ना हिंदीमध्ये, पाचवीच्या नंतर शिकलो. आता गरज नव्हती हिंदी पहिलीपासून, पण कुठेतरी आपल्या मराठी माणसावर फूट पाडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता दोन्ही मराठी नेते एकत्र झालेत आणि होणार, ही काळाची गरज आहे की हिंदी सक्ती लादून दोन्ही नेत्यांना एकत्र आणलं कारण अनेक चॅनलला आम्ही पाहतोय, दररोज चॅनलला बघतो की एकत्र येणार नाही येणार नाही, परंतु आज दोन्ही नेत्यांची जी भाषणं झाली त्याच्यावरून तो क्षण असा होता की दोन्ही नेते एकत्र येणार आणि भविष्याला काळाची गरज आहे मराठी माणसाला की जर आपल्या ताट मानेने मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर आपल्याला दोन्ही नेते एकत्र असणं गरजेचं आहे, तरच आपण जिवंत राहू, नाही तर आपल्याला कुत्री मुंग्यासारखं मारून टाकेल सरकार. कारण या सरकारचं धोरण एकच आहे, त्यांना गरिबी महागाई काही पडले नाही, त्यांना एका जोडा तोडा फोडा, जसं इंग्रजांनी राज्य केलं तसं त्यांचं ध्येय आहे तो मराठी माणसामध्ये फूट पाडा आणि आमचं राज्य करा. आज जे लाचार गेलेत ना त्यांनी काय केलंय, स्वतःच्या स्वार्थासाठी गेले आहेत जे लाचार मिंदे बिंदे गेलेत ते ते त्यांचा हिंदू बिंदू काय नाही त्यांचा. आता बघा ना, त्या कालच पुण्यामध्ये जी मराठी पुण्या ही संस्कृत मराठी भाषेचा माहेरघर आहे, त्या पुण्यामध्ये एक लाचार माजी म्हणजे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री काय म्हणतोय, जय गुजरात. म्हणजे किती लाचारपणा, किती पाय चाटायचे गुजरात्यांचे. आमचे गुजराती मित्र आहेत, हिंदी मित्र आहेत, सर्व मित्र आहेत, परंतु एवढा लाचारपणा आम्ही कधी आयुष्यात पाहिला नाही. आज काँग्रेस सत्ता होती, काँग्रेस सत्तेमध्ये सुद्धा एवढं घाणेरडं राजकारण कधी केलं नाही, त्यात बीजेपी करताय. कारण बीजेपीला तुमच्या सामान्य जनतेचं काही पडलं नाही, त्यांचं एकच धोरण आहे, सत्ता करायची, पैसा द्यायचा, सत्तेकडे खेचायचं, दमदाटी करायची, सत्तेमध्ये खेचायचं, हे त्यांचं बीजेपीचं धोरण आहे.
काय एक शेवटचा एक घोषणा होऊन जाते तुमच्या सगळ्यांची, जर काय असेल तर ती काय घोषणा?
शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. दोघांची युती झालीच पाहिजे, दोघांची युती झालीच पाहिजे आणि होणार म्हणजे होणारच.
एकदम महाराष्ट्राचा आनंद उत्साह म्हणून मराठी माणूस एकत्रित वटलेला आहे आणि राजसाहेब उद्धव साहेब हे एकत्रित येणं ही महाराष्ट्राची गरज आहे. आणि ही जी अघोषित आणीबाणी या बीजेपीने लावली याला कुठे आळा बसण्याचं काम हे दोन्ही ठाकरे बंधू नक्की करतील.
काय सांगाल आता ही युती पुढे सुद्धा आपल्याला राजकारणात दिसेल का? महा
शंभर टक्के युतीची संकेत येतं आणि युती याच्या पुढे शिवसेना आणि मनसे मिळूनच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा लोकसभा असतील, आम्हाला एक गॅरंटी आहे दोन्ही ठाकरे बंधूवर हे कुठेतरी एकत्रित येऊन महाराष्ट्राचं कुठेतरी हित करतील.
काय सांगाल आज भाषण?
आजच्या क्षणात जे कार्यक्रम झालेला आहे हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही घटना सर्वात मोठी वीस वर्षानंतर घडलेली आहे. सन्माननीय बाळासाहेबांचं स्वप्न आज साकार झालेलं आहे. मराठी माणसासाठी दोघं भाऊ एकवटलेले आहेत आणि या एकवटण्याचा जो एकवटलेले आहेत यामुळे मतदानात एवढा मोठा परिणाम होणार आहे की पुढील राजकीय घडामोडी ह्या अतिशय चांगल्या होतील. जिथं कुठे सीटा पाचशे मतांनी किंवा हजार मतांनी पडत होत्या त्या सीटा आता जागजागी निवडून येतील. स्थानिक स्वराज्य संस्थाने आणि ठाकरे ब्रँड चालेल. याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
एकच ब्रँड ठाकरे ब्रँड, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड.
भाषण एकदम आवडलं. मराठी माणसांनी सर्व एकत्र येणं गरजेचे आहे.
सर्व बाळासाहेब ठाकरेंनी हे करून दिलेले आहेत. आता विरोधकांचं कामच आहे त्यांचं दोघा भावामध्ये भांडणं लावायची. गावागावामध्ये तेच आहे, गावापासून दिल्लीपर्यंत, सरपंचपासून पंतप्रधान पण तेच चाललेलं आहे. भावाभावात भांडणं लावून देऊन स्वतःचा फायदा करायचा, स्वतःची पोळी भाजून घेण्याची.
तर त्याला आज तुम्ही उत्तर काय?
टीका केली जाते याचा अर्थ जर ते बोलतायत की आम्ही जी आर काढला नव्हता, जी आर काढला नव्हता तर मग रद्द काय केला तुम्ही? आणि जर तुम्ही बोलताय की उद्धव साहेबांनी जी आर आणला होता किंवा उद्धव साहेबांनी, तर त्यावेळेला फक्त ती समिती निर्माण झाली होती आणि त्या समितीचा जो मसुदा होता तो त्यांनी मांडला होता, पण त्याच्यावर अंतिम निर्णय झालेला नव्हता. जर तुम्ही बोलताय की जी आर काढला नव्हता तर तो जी आर रद्द कसा काय झाला? म्हणजे याचा अर्थ तुम्ही तर घाबरलात ठाकरेंना.
पुढेही युती अशी राजकारणात बघायला दिसते महाराष्ट्रात गरज आहे.
दिसावी अशीच इच्छा समस्त मराठी जनांची आणि आज त्यासाठीच हा मराठी माणूस एवढ्या एकीने एकत्र आला होता. पण त्यांचं नशीब चांगलं की मोर्चा त्यांनी रद्द करायला लावला, म्हणजे जी आर मागे घेतल्यामुळे मोर्चा रद्द झाला. जर मोर्चा झाला असता तर संपूर्ण मुंबई थांबली असती आज.
अ, आज आपण म- मराठीच्या म- मुद्द्यावर आपण एकत्र आलेलो आहे आणि सर्व मराठी बांधव एकत्र येऊन अ, दोन ठाकरे बंधूंना बघून सगळ्यांना खरंच आनंद झाला आहे आणि प्रत्येकाला एक नवचिंतन्य आणि एक चेतना मिळालेली आहे. मराठी माणूस कुठेतरी विभागला होता, त्यातून एकत्र येण्याची एक ताकद मिळाली आहे आणि दोघांच्याही भाषणातून मराठी माणसाला उद्याची दिशा कळाली आहे त्याच्यातून.
काय सांगाल आता ही युती पुढेही राजकारणात इलेक्शनच्या वेळेला आपल्याला बघायला मिळेल?
हो हो ते ही युती तशीच कायम राहणार आहे, कारण की कितीतरी वर्षाने आणि कितीतरी दिवसातून हे एकत्र दोन्ही ठाकरे बंधू आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर ही मराठी जनता पण एकत्र आली आहे आणि त्यातून एक नवीन नवीन दिशा आणि एक नवीन प्रत्येक कार्यकर्त्याला एक उजाळी मिळालेली आहे त्यातून.
NavaRashtraच्या सर्व दर्शकांना मी आजचा आनंदाचा क्षण जोरात सांगतो की जबरदस्तपणे त्या ठिकाणी आज वातावरण बदललेलं आहे आणि राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र आल्यामुळे, पूर्ण ठाकरे परिवार एकत्र आल्यामुळे आता महाराष्ट्रात फक्त ठाकरे ब्रँड, ठाकरेच ठाकरेंचंच चालेल, बाकी कोणाचं चालत नाही. हे जे आता भ्रष्टाचारी लोक होते, हे सगळे भ्रष्टाचारी केले, साहेबांनी मोठे केलेले लोक ते फुटले, उद्धव साहेबांना धोका दिला आणि आता मात्र त्या ठिकाणी आता रडतील ते.
तुमच्यासाठी कसं होतं आणि त्यावेळेला
माझ्यासाठी मी हा ह्या क्षणाचा वीस वर्षापासून वाट पाहतो, वीस वर्षापासून शंभर टक्के.
आणि आता ही युती आपल्याला पुढेही राजकारणात बघायला मिळेल.
आमच्यासाठी अत्यंत हा ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण आहे. संपूर्ण महाराष्ट्र गेली अनेक वर्ष ज्या क्षणाची वाट बघत होता आतुरतेने, वंदनीय बाळासाहेब ज्या क्षणाची वाट बघत होते, दोन्ही ठिकाणचा सैनिक वाट बघत होता, आज तो क्षण आला आणि प्रत्येकाच्या डोळ्यात आज त्या क्षणानंतर आनंदाश्रू होते. आम्ही ते आनंदाश्रू घेऊन आज परत एकदा मराठीचा जागर करायला, मराठीच्या लढ्यासाठी तत्पर आहोत.
आज मराठी मुद्द्यावरती दोन्ही बंधू एकत्र आले होते, हा विजयी मेळावा झाला, पण असंच ही युती पुढे सुद्धा राजकारणात दिसेल का?
नाही, मला वाटतं दोघांनी काय संकेत द्यायचे ते बऱ्यापैकी बिटवीन the line दिलेले आहेत आणि त्या संकेताचा अर्थ महाराष्ट्र मराठी माणसाला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की कळतात.
त्यामुळे आज मनोमिलन नुसतं व्यासपीठावर झालेलं नव्हतं, तर व्यासपीठाच्या खाली सुद्धा प्रत्येक शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक याची गळाभेट झाली आणि पुढे जाऊन हा ज्वालामुखी महाराष्ट्र द्रोह्यांवर तुटून नक्की पडेल.
म्हणजे महा- बाळासाहेबांचा जो महाराष्ट्रामध्ये आधी जो वाघ गर्जना होती, जी शिवसेना होती, ती पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल.
त्यावेळी एक वाघ होता, आता दोन वाघ आहेत आणि दोन्ही वंदनीय बाळासाहेबांचे वारसदार आहेत. त्यामुळे दोन वाघ आल्यानंतर शेळे आणि कोल्हे कसे जंगलातून पळून जातात हे हिंदी सक्तीच्या वेळी महाराष्ट्राने अनुभवलंय आणि आता सुद्धा जंगलामध्ये सगळ्या कोल्ह्यांची बैठक सुरू असेल.
विरोधक टीका करतायत, एकत्र आल्यामुळे काही त्यांना फरक पडणार नाही किंवा राजकारणातही काही बदल होणार नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कुणाच्या म्हणजे नाही लक्षात.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र जरी आले तरी विरोधकांच्या टीका आहे की एकत्र आल्यावरती सुद्धा राजकारणात याने काही बदल होणार नाही, त्यांनी एकत्र यावं पण त्यांनी
अजून युती झालेली नाहीये तरी एवढे घाबरले की रोज काहीतरी म्हणतात. म्हणजे राजसाहेबांनी मागे रामदास कदमांबद्दल बोललं होतं की छातीवर पर्यंत पॅन्ट घातलेला माणूस म्हणून, ते काल परवा म्हटले उद्धव साहेब असं वागले, एकाने सांगितलं राजसाहेब असं. अजून युतीची घोषणा नाही, मराठीसाठी मराठीच्या अजेंडासाठी एकत्र आलेत तर विरोधकांमध्ये एवढी घबराट निर्माण झालेली आहे. आजचा मला वाटतं फोटो त्यांनी जरा जपून खिशात ठेवावा आणि रोज पाहावं. जसं संताजी धनाजी दिसायचे मोगलांना, या आत्ताच्या आधुनिक मोगलांना राजसाहेब आणि उद्धव साहेब दिसत असतील.
आम्ही खरं पूर्वाश्रमीचे शिवसैनिक. माझे वडील बाळासाहेबांकडे बॉडीगार्ड होते. ज्या वेळेला सन्माननीय राजसाहेबांनी नेतेपदाचा राजीनामा दिला त्यावेळेला माझे वडील अक्षरशः टी व्ही समोर बसून रसारसा रडले होते. आज ते हयात नाही आहेत. मी स्वतः महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये आहे आणि आजचा क्षण खरोखर ते वरतून बघत असतील तर त्यांना सुद्धा आनंद झाला असेल की कट्टर शिवसैनिकांची जी अपेक्षा होती, म्हणजे आज आज प्रामुख्याने सांगायची गोष्ट ही आहे की आजच्या या मेळाव्याला सगळ्यात जास्त सिनियर सिटीजन म्हणजे वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक जे होते, ज्येष्ठ शिवसैनिक जे होते, जे कट्टर ज्यांच्या नसानसामध्ये शिवसेना भिनलेली, ते शिवसैनिक आज या प्रामुख्याने आजच्या या कार्यक्रमाला बघायला मिळाले आणि खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. आजचा क्षण म्हणजे आजचा जो दिवस आहे तो आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. भविष्यामध्ये आमची मुलं, आमच्या पिढ्या आम्हाला विचारतील की तुम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं, तर आम्ही महाराष्ट्रासाठी सन्माननीय राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, यांना आज एकत्र येताना आम्ही या बघित आज बघितलेला आहे. न भूतो न भविष्यती असा हा क्षण आहे आणि हाच इतिहास पुढच्या पिढीला येणार आहे.
काय सांगाल, खरं तर आज marathi मुद्द्यावरती हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत, पण हीच युती पुढेही राजकारणात अशी दिसेल का? म्हणजे महापालिका इलेक्शन असो किंवा पुढेही हा काळ असाच युतीचा चालू राहील का?
नक्कीच दिसावी अशी आमची समस्त महाराष्ट्रातल्या marathi माणसाची अपेक्षा आहे आणि आशा आहे की ही युती जी आहे ही युती दिसावी, जेणेकरून बीजेपीचा जे जे काही चालू आहे ते कुठेतरी त्याची नांगी ठेचली जावी. अनाजी पंतांच्या निमित्ताने का होईना पण आज उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आलेत, ही खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
वीस वर्षानंतरचा हा ऐतिहासिक क्षण होता आणि त्याचा आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक हे साक्षीदार राहिलो. ह्याच्यासारखा अभूतवर अभूतपूर्व क्षण अनुभवू शकतच नाही. म्हणजे बाळासाहेब पण आज वरून दोन्ही बंधूंना आशीर्वाद देत असतील साक्षात.
आता हे युती पुढे सुद्धा आपल्याला बघायला मिळेल का?
त्यामुळं ते राजसाहेब आणि उद्धव साहेब हे ठरवतील.
पण तुमच्या इच्छा काय आहे?
आणि नक्कीच आज जी सुरुवात झालेली आहे ती नक्कीच पुढे कायमस्वरूपी राहावी हीच अपेक्षा. भाषे या भा व्यापाऱ्यांचा जे विषय आहे तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर याच्यामध्ये नम्रपणा असला पाहिजे.
तिकडचे व्यापारी जे आहेत,
म्हणजे आमचा अट्टहास हा आहे की आमचा भाषेला विरोध नाही आहे किंवा व्यापाऱ्यांनी जे जे हेकेखोरपणा दाखवतात त्याच्याबद्दल आमचा विरोध आहे. त्यांनी जर व्यवस्थित बोलले किंवा व्यवस्थित मराठीला सन्मान दिला तर आम्हाला त्याच्यामध्ये आमची काही हरकत नाही आहे. परंतु ते जर हेकेखोरपणा करणार असतील, आमच्या मराठीला आमच्या आईला जर कमीपणा दाखवणार असतील तर आम्ही राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना ठोकणार म्हणजे ठोकणार.
तुम्ही सतत मला मला तर वाटतं पत्रकारांना माझं सांगणं आहे की युती होणार का हे विचारूच नका. युती झाली आहे, आता चॅनलला हे दाखवा, युती झाली आहे आणि इथून पुढे शंभर टक्के शिवसेना असेल आणि मनसे असेल हे सोबतच काम करेल आणि महाराष्ट्राच्या हिताचं काम करेल, मराठी माणसासाठी काम करेल, हे शंभर टक्के नम शंभर टक्के नक्की सुरुवात झालेली आहे.
बाळासाहेब
तुम्ही बघितलेली आहे, सर्व चॅनलला दिसते, दोन वाघांनी डरकाळी फोडलेली आहे. आम्हाला सांगितले आता कामाला लागा, शंभर टक्के कान कानाखाली आवाज निघणार, मराठी भाषेच्या विरुद्ध जाईल त्याच्या कानाखाली आवाज निघणार.
काय सांगाल ह्या सगळ्या क्षणाबद्दल आणि आता पुढे सुद्धा ही युती राजकारणात दिसेल?
कसं आहे, एकंदर आजचा जो विषय होता हा मराठी भाषा, मराठी माणूस, त्यांच्यावर होणारा अन्याय, हिंदी सक्ती या सगळ्यांचा सार आणि त्यासाठी एकवटलेला मराठी माणूस आणि त्या मराठी माणसाने साजरा केलेला जल्लोष. या जल्लोषामध्ये दोन बंधू सामील झाले होते आणि वीस वर्षानंतर दोन बंधू जर मराठीसाठी आणि मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी एकत्र आले असतील तर नक्कीच लोकांना आनंद झालेला आहे. कारण एकंदर जे काही बांधव, मराठी बांधव आले होते त्यांचा एकंदर प्रतिसाद पाहता सगळ्यांना आनंद झालेला आहे, हर्षानंद झालेला आहे. आणि मला असं वाटतंय की दोघांच्या भाषणातून एक सकारात्मकता समोर दिसली मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी, आणि हे काही कमी नाही.
आज मराठी माणूस म्हणून आमच्यासाठी हा एक अविस्मरणीय क्षण आहे. आज सकाळपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की दोन बंधू एकत्र येणार, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, परंतु आता मी आपल्याला ठामपणे सांगतोय की दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि एकत्र राहणार आणि त्याचमुळे महाराष्ट्रातील सर्व तरुण तरुणींना हाताला रोजगार मिळणार आहे, व्यवसाय मिळणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर जे आस्थापने आहेत त्यामध्ये बरेच आस्थापनांचे मालक हे गुजराती मारवाडी समाजाचे आहेत, त्यामुळे ते मराठी मुलांना प्राधान्य न देता ते कुठेतरी परप्रांतीयांना प्राधान्य देत आहेत आणि त्यांची मुजोरी कुठेतरी त्यांना सपोर्ट मिळतोय म्हणून होते. आज त्या सपोर्ट करणाऱ्यांना देखील कळेल की हे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर या महाराष्ट्राचा कायापालट कसा होतोय आणि जे नुकसान यांनी या महाराष्ट्राचं केलेलं आहे, महाराष्ट्रातले जे मोठे मोठे उद्योगधंदे आहेत ते गुजरातला पळवून नेण्याचं काम केलेलं आहे. आज प्रत्येक व्यवसाय हा गुजरातला पळवून न्यायचाच असेल तर तुम्ही गुज परदेशातून आलेला व्यवसाय गुजरातला घेऊन जा, परंतु जो व्यवसाय महाराष्ट्रामध्ये इस्टॅब्लिश आहे त्याला उचलून घेऊन जाण्यामध्ये काय तथ्य आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाची लाट आहे. आज स महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते भविष्यात कमी होताना आपल्याला दिसेल. हा त्या आजच्या या भेटीचा परिणाम असू शकेल.
भाषणात कोणते असे मुद्दे होते जे तुम्हाला पर्सनली खूप आवडले आणि तुम्हाला वाटतं की हे मुद्दे कुठेतरी मोटिवेशनल आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी किंवा ह्या सगळ्या सामान्य जनतेसाठी?
आमच्यासाठी मोटिवेशन दोन भाऊ एकत्र आले याच्यापेक्षा दुसरं मोटिवेशन काहीच नाही. आज दोन्हीकडचे पदाधिकारी अगदी ओसांडून वाहत होते, अगदी नाचत होत्या, महिला महिला पदाधिकारी नाचत होते, पुरुष पदाधिकारी नाचत होते, लहान मुलं नाचत होती. आजचा क्षण जो राजकीय नव्हताच, आज या दोन ठाकरे बंधूंना एकत्र बघणं हाच सगळ्यात मोठा क्षण आमच्यासाठी होता.
खरं तर दोन्ही बांधव जेव्हा एकत्र आले तर माझ्या फोटोमध्ये सुद्धा माझे चित्र आहे, दाखवू शकतो मी. अक्षरशः त्यावेळेला एका क्षणात एक डोळ्यात पाणी आलं, ते सुखाचे क्षण होते. कारण ज्यावेळी दोन बंधू हे एकत्र होते तेव्हाचा साक्षीदार सुद्धा मी आहे आणि आज वीस वर्षानंतर सुद्धा दोघं एकत्र येत आहेत आणि हा क्षण पाहण्यासारखा होता. आज त्याचा साक्षीदार मी आहे. आणि खरंच त्याच्यातले जे मुद्दे होते, दोन भाऊ आम्ही एकत्र येतोय. आज साहेबांनी जसं म्हटलं की आम्ही आता एक झालो आहोत आणि जसं उद्धव साहेबांनी म्हटलं की आम्ही आता सोबत आहोत, तुम्ही या आता चाल करून. आणि खरंच आहे, आज विरोधकांनी जी चाल केलेली आज त्यांना दोघं एकत्र येणार हे माहिती होतं, म्हणून त्यांनी पूर्णतः प्रयत्न केले अनेक की दोघांना वेगळं कसं ते, म्हणून असे भाजपने, मी नाव सरळ स्पष्ट म्हणतो, भाजपने पाळलेले पाळीव पोपट ज्यांना म्हणेन सदावर्ते याला किड्या झाल्या अशा या लोकांना सोडलं गेलेलं होतं की मराठी माध्यम मुद्द्यांवरती भाष्य करण्यासाठी सोडलेलं की बाबा यांच्यावरती विरोधात बोलायचं, पण ते आज कुठेतरी आज हाणून पाडलं गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सदावर्ते म्हटलं की एवढा जमाव होणार नाही, आज सदावर्ते जर लाईव्ह असेल बघत असेल तर त्यांनी हे सगळा जमाव बघावा आणि पाहावं.
आम्ही पालघर जिल्ह्यामधनं विरार गावामधून आलेलो आहे आणि आमचे उद्धव साहेब आणि आज राज ठाकरे हे एक सुवर्ण संधी आज आलेली आहे आणि आम्हाला ते दुधात साखर जसं हो आहे त्या आम्ही ज्याची ज्या ज्या क्षणाची वाट बघत होतो की हे ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे तरच महाराष्ट्र हा घडणार आहे आणि आज हे क्षण सुवर्ण क्षण हे आलेले आहे आणि हे सुवर्ण क्षण आज चांगल्या पद्धतीने आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये याची नोंद होणार आहे आणि याच्यानंतर पूर्णपणे एक महाराष्ट्र नवीन घडणार आहे आणि म्हणूनच आम्ही ठाकरे बंधूंना आणि महाराष्ट्राची मायबोली वाचवण्यासाठी आम्ही आज सगळे एकत्र जमलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.